सार्वत्रिक निवडणुका जाहीर होऊनही महायुती आणि महाविकास आघाडीतले रुसवे फुगवे काही संपत नाहीत. स्वकीय आणि मित्रांची समजूत काढताना सर्वच प्रमुख नेते हैराण झाल्याचं चित्र आहे. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्या नावाला स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध दिसतोय, तर माढ्यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक होऊनही भाजपचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना विरोध सुरूच आहे. तर काँग्रेससाठी चंद्रपूरची उमेदवारी ही डोकेदुखी बनली आहे. दक्षिण मध्य मुंबईत शिवसेनेचे राहुल शेवाळे उमेदवार असतील आणि त्यांना टक्कर द्यायची तर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना मैदानात उतरवा असा काँग्रेसचा आग्रह आहे. उद्धव ठाकरे गट तिथे अनिल देसाईंच्या नावावर अडून बसली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये नेमकी कशा पद्धतीचे मतभेद आहेत ते आपण पाहूयात. महायुतीमध्ये नाशिकच्या जागेसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी इच्छुक आहे. या जागांवर सध्या मतभेद पाहायला मिळतात. रामटेक, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गवरून भाजप शिवसेनेमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. धाराशिव, गडचिरोली, सातारावर भाजप आणि राष्ट्रवादीनं देखील दावा केला. या जागांमुळे भाजपची डोकेदुखी वाढली. अमरावतीत नवनीत राणांना उमेदवारी देण्यास बहुतेक सर्व स्थानिक भाजप नेत्यांनी विरोध दर्शवलाय. माढ्यामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकर आणि विजयसिंग मोहिते पाटलांनी विरोध दर्शवलाय. तर साताऱ्यामध्ये उदयनराजे यांना उमेदवारी देण्याबाबत मतदारसंघातले काही भाजप नेत्यांची नाराजी आहे. तिकडे यवतमाळ वाशिममध्ये शिवसेनेच्या भावना गवळी यांना स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे. आता महाविकास आघाडीची नेमकी काय चिंता आहे ते आपण पाहूयात. रामटेक, दक्षिण मध्य मुंबई, सांगलीसाठी काँग्रेस आणि ठाकरे गट दोघेही इच्छुक आहेत. भिवंडीवर काँग्रेस आणि शरद पवार गटानं दावा केलाय, त्यामुळे त्या जागेची सुद्धा आता चिंता वाढलेली दिसते. तर जालन्याच्या जागेसाठी ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू आहे. मुंबईमध्ये काँग्रेसला किमान 2 जागा हव्यात. महाविकास आघाडीची डोकेदुखी कशामुळे वाढली ते पाहूया. चंद्रपुरातून विजय वडेट्टीवार की प्रतिभा धानोरकर, काँग्रेससमोर मोठा पेच निर्माण झालाय. दक्षिण मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाडांसाठी काँग्रेस आग्रही आहे, तर उद्धव ठाकरे गटाला अनिल देसाईंच्या नावावर अडून बसली आहे.
वंचितशी अद्यापही चर्चाच आहे. आंबेडकर महाविकास आघाडीसोबत जाण्याची शक्यता आता धूसर दिसतीये. आणि या सगळ्यावर आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, खरं तर लोकसभेच्या निवडणुका आता अतिशय तोंडावर आलेल्या आहेत. उमेदवारी अर्ज भरायला सुद्धा सुरुवात झाली. अशामध्ये अनेक जागांवरचा पेच महायुती समोर सुद्धा आहे आणि महाविकास आघाडी समोर सुद्धा आहे. त्यामुळे सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे, कशा पद्धतीने यावर तोडगा काढला जाईल?
नक्कीच ज्या पद्धतीने लोकसभा निवडणूक जाहीर झाली, मात्र राज्यातील सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल दोघांचाही जागा वाटपाचा निर्णय आहे तो अद्याप फायनल झालेला नाही आहे. अनेक काही जागा आहेत त्यावर सातत्याने बैठका घेत आहेत, अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. हे रुसवे फुगे सोडवण्यासाठी, त्यांच्यातील नाराजी दूर करण्यासाठी जे पक्षातील वरिष्ठ नेते आहेत ते हैराण झालेले आहेत. महायुतीमध्ये काही जागा आहेत, यामध्ये नाशिक असेल, तसंच रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, माढाचे असेल, बारामती असेल, हे डोकेदुखी असे विषय हे लोकसभा मतदारसंघ आहे ते ठरलेले आहेत. विशेष करून माढामध्ये भाजपने निंबाळकर, रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली असली तरी रामराजे नाईक निंबाळकरांनी मात्र याला विरोध केलेला आहे, जे राष्ट्रवादी गटाचे आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी सातत्याने तो तिढा सोडवण्यासाठी अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, सातत्याने बैठका घेत आहेत. तर दुसरीकडे बारामती जी एकदम प्रतिष्ठेची लढत झालेली आहे त्या ठिकाणी देखील सातत्याने आपण बघितलं तर शिंदे गटाचे या ठिकाणी त्यांनी देखील विरोध केलेला आहे. ह्या सगळ्याचं पाहिलं तर हा कुठेतरी नाराजी असेल, रुसवा असेल तो दूर करण्यासाठी सातत्याने हे प्रयत्न केले जात आहेत. परंतु मागील 3-4 दिवस सातत्याने बैठका या सागर बंगल्यावरती होत आहेत, परंतु या जागांबाबत अद्यापही जे काही निर्णय आहे तो झालेला नाही आहे. त्यांची नाराजी असेल ती दूर करण्यात अपयश आत्ता तरी आलेलं आहे. त्यामुळे हा सर्व मुद्दा आहे, हे सर्व तिढा आहे तो दिल्लीत गेला आहे. याशिवाय अमरावतीची जागा असेल त्या ठिकाणी देखील त्याच पद्धतीचा एकंदरीत वाद आहे तो सुरू आहे. यवतमाळ, वाशिम या ठिकाणी शिंदे गटाच्या ज्या भावना गवळी विद्यमान खासदार आहेत त्यांना भाजपचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांचा विरोध आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी संजय राठोड जे शिंदे गटाचे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते काल देखील सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला गेलेले होते. भाजपचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी संजय राठोड यांना उमेदवारी द्यावी आणि त्या अनुषंगाने सगळ्या चर्चा सुरू आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडी ज्या आपण बघितलं तर मागील 2 महिन्यापासून बैठका घेत आहे, परंतु काही आता 4 ते 5 जागा अशा राहिलेल्या आहेत त्या ठिकाणी आता हा सर्व वाद अडून बसलेला आहे. ठाकरे गटाचा आक्रमकपणा असेल त्यामुळे शरद पवार गट आणि काँग्रेस असेल हे थोडेसे अस्वस्थ झालेले आहेत. सांगलीची जागा या ठिकाणी सांगलीसाठी काँग्रेस आग्रही आहे, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं संपूर्ण उमेदवार देखील तयारी करून असताना ठाकरे गटाने जागा जाहीर झालेली नसताना त्यांचा उमेदवार जाहीर केला आणि त्यामुळे काँग्रेसने ही तक्रार आहे ती हायकमांडकडे पाठवली. त्यामुळे आता त्यावर
नक्कीच गिरीश, त्यामुळे खरं तर सत्ताधारी आणि विरोधक दोघांचाही बैठकींचा सिलसिला सुरू आहे. यातून काही निर्णय होतो का, तोडगा निघतो का, हेच पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.